एका सुंदर सकाळी श्री स्वामी समर्थ मंदिराच्या पायऱ्यांवर एक विलक्षण घटना घडली. ही गोष्ट आहे एका भिकाऱ्याची आणि त्याच्या भेटीतून उलगडलेल्या श्रीमंतीची खरी व्याख्या. आज ऐकूया स्वामी आणि भिकारी. एकदा स्वामींच्या मंदिराजवळ एक गरीब भिकारी रोज बसत असे. त्याच्या फाटलेल्या कपड्यांतूनही त्याच्या चेहऱ्यावर भक्तीचं तेज दिसत होतं. एक दिवस एक श्रीमंत माणूस तेथे आला. त्याने मोठ्या अहंकाराने 1 रुपयाचं नाणं त्या भिकाऱ्याला दिलं आणि म्हणाला, "हे बघ, देवापुढे दान दिलं. आता माझं पुण्य वाढलं." इतकं बोलून त्याने मान वर केली, जणू काही त्याने जग जिंकलं. तेवढ्यात अचानक वातावरणात एक शांत ऊर्जा पसरते. स्वामी समर्थ तिथे प्रकट होतात. त्यांची नजर त्या श्रीमंत माणसाकडे जाते. स्वामी हलक्या हास्याने म्हणतात, "देवाजवळ येताना फक्त हातात काहीतरी घेऊन येऊ नका, थोडं मनही घेऊन या." आणि मंद स्मित करत भिकाऱ्याला विचारले, "तू काय देतोस रे बाळा? दररोज काहीतरी मागतोस, पण कधी काही दिलंयस का?" भिकारी नम्रपणे म्हणाला, "माझ्याकडे काही नाही, पण माझं मन, माझी श्रद्धा, ती मी रोज स्वामींना अर्पण करतो." स्वामी हसले. त्यांनी भिकाऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "खरं दान हे वस्तूंमध्ये नाही रे, भावनेत असतं. आणि तूच आज खरा दानी आहेस." या कथेतून सांगायचं एवढंच, स्वामींना वस्तू नकोत, त्यांना हवं असतं शुद्ध मन. श्री स्वामी समर्थ.